अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी लॉजवर सकल हिंदू समाजाचा मोर्चा. बार्शी रोडवरील बाळे येथील एका लॉजवर अल्पवयीन मुलीवर मुस्लिम तरुणाकडून बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली आहे. लॉज चालकाने अल्पवयीन मुलांना रूम उपलब्ध करून दिल्याने ही घटना घडली असून या लॉज चालकाला अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढून टाळेठोक आंदोलन करण्यात आले आहे. बार्शी रोडवरील लोटस लॉजवर ही घटना घडली आहे. आरोपी शाकिब सय्यद याच्यावर फौजदारी चौडी पोलीस स्टेशन येथे बालकाचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कलम पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. लोटस लॉज चालक रत्नाकर पवार याला सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढण्यात आला. भविष्यात Solapur शहर परिसरातील लॉजधारकांनी हिंदू मुस्लिम तरुण तरुणींना लॉजवर प्रवेश देऊ नये, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशाराही सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. सरकारने लव जिहादवर लवकरात लवकर कायदा करावा अशी मागणी केली, अन्यथा आम्हाला हिंदू भगिनींच्या रक्षणार्थ रस्त्यावर उतरावं लागेल असा इशाराही दिला आहे. यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवडे, शिवराज गायकवाड, रवी घोणे, आनंद मुसळे, प्रवीण सरवदे, प्रसाद झेंडगे, अर्जुन शिवशिंगवाले, लतेश हिरवे, अभिजित जाधव, विमलाताई कोरे, प्रशांत पवार, ओंकार चव्हाण, हरी जाधव, सूरज भोसले, राहुल साठे, दिलीप माने, पवन जगताप, यश चौधरी, संदीप पुरी यांच्यासह शेकडो हिंदू युवक उपस्थित होते.
आम्ही आज सकल हिंदू बांधवांनी लोटस या गुन्हेगाराकडे आज आम्ही पोचलेलो आहे की कृपया करून तुम्ही जातवाद पैसा बघू नका, जातीवादी बघून पोरीचं बघून तुम्ही रूम द्या. आम्ही नाही म्हणत नाही, तुम्ही कमवा, आम्ही तुमच्या पायावर पोटावर पाय ठेवणार नाही. मिनिमम कुठली पोरगी आहे, काय पोरगी आहे, कुठून आली, काय आली, हा पोरगा कुठला आहे, पोरगीला कुठून घेऊन आलाय, ह्याचे तरी त्यांचं आधार कार्ड बघून आधार कार्ड बघावे त्यांना, मग त्यानंतर ना रूम द्यावे. 18 वर्ष पूर्ण राहायला पाहिजे ती पोरगी. 18 वर्षाच्या आत पोरीला अजिबात रूम देऊ नाही. जर तसं काय वाटलं तर सरळ तुम्ही 112ला फोन करायचं की रूम विचारायला आली, 112ला कॉल करा, त्यांनी 10 मिनिटात पोहोचतील. हॉटेलवाले जर हे केलं असतं तर आज हिंदू पोरी सगळेजण सुरक्षित राहतात. फक्त हॉटेलवाले एवढंच करायला पाहिजे की 18 वर्षाच्या आत आहे का नाही त्यांचं आधार कार्ड घ्या, आधार कार्ड पहा. 18 वर्षाच्या आत नसले तर नको त्यांना रूम द्यायला. आणि मुसलमान लोकांना तर अजिबात द्यायचं नाही. पैसा नंतर ना तुम्ही 100 रुपये कमी कमवा, पण हिंदू पोरी बघा, मुसलमान पोरं बघा, हे हिंदू मुस्लिममध्ये तुम्हाला काय फरक कळतंय का नाही कळत? का तुम्हाला फक्त पैसा असेल तर असं पण सांगा, तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा ना तिथं.
तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा तिथं, कमवा पैसे, दुसऱ्यांच्या आई बहिणींना का सोडताय तिथं? एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय श्रीराम.
कडनं Solapur आम्ही या लोटस हॉटेलवर मोर्चा आयोजन केलेला आहे. हे असा मोर्चा महाराष्ट्रातला पहिला मोर्चा असेल की डायरेक्ट लॉज मोर्चा काढलेला आहे. आम्ही सर्व हिंदुत्ववाद्यांनी एक ठरवलं आहे, ज्यांनी ज्यांनी या लव जिहादला मदत करील, तो हिंदू असू दे अगर मुसलमान असू दे, त्याचा आम्ही त्याला ठोकून काढणार. भले ते कायद्यात बसून ठोकून काढणं होऊ दे, पण ठोकून काढणार. आता तो नराधम आहे ज्याने या हॉटेल चालवायला घेतलं होतं. मालक वेगळा आहे, मालक सुशिक्षित आहेत, आम्ही माहिती काढली आहे. पण ज्याला लॉजवर चालवायला गेलं होतं तो पवार नावाचा एका नीलकंठ पवार नावाचा तो गेला फरार झालेला आहे. आणि आम्ही CP साहेबाला सुद्धा मागणी केलेली आहे की त्याला लवकरात लवकर उचला आणि फोस्कोमध्ये त्याला दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे. त्याशिवाय इथल्या लॉजवाल्याला कळणार नाही की बाबा आपण काय केलं पाहिजे. आम्ही गेल्या वेळेला सुद्धा अक्षरशः रूममधनं मुली उचलून आणलेले आहेत, लॉजमधनं मुली उचलून आणलेले आहेत. त्यावेळेला आम्हाला माहिती मिळाली की या या रूममध्ये ही मुलगी आहे. लॉजवाले सुद्धा अपचेप झाले की या ह्या नंबरच्या रूममध्ये जातात कसं काय. आमची सगळ्या माहिती आहेत आम्हाला, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो लॉजवाल्यांना की तुम्ही चार पैशासाठी आया बहिणीची आबरू व वेशीला टांगू नका. आणि हीच आया बहीण उद्याच्याला तुमच्याच घरात हे जर घडलं तर तुम्हाला काय वाटेल? काय आज
काय घटना काय घडली होती आणि तुम्ही कशासाठी आंदोलन केलं?
एका अल्पवयीन मुलीला एका जिहाद्यानं या लोटस हॉटेलमध्ये आणलं आणि तिला ह्या लोटस हॉटेलने तिला रूम दिली आणि त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला. आणि तिचा भरपूर म्हणजे बोलू नये आपण आता समोर त्या मुलीबद्दल, तिला भरपूर त्रास दिलेला आहे. पण मुळात हे रूम जर या लोटस हॉटेलने दिले नसतं तर त्या मुलीवर बलात्कार झाला असता का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यासाठी आम्ही इथं सर्वांनी आलेलो आहे आणि मी सरकारला सुद्धा मागणी करतोय की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमच्या विरोधातच करावं लागेल. कारण की भाजपवाले सांगतात की हिंदुत्वाची सरकार आहे, मग हिंदुत्वाची सरकार तर एवढा दिवस कायदा करायला का लागतोय? प्रश्न इथं उपस्थित होतो. कायदा करायला एवढा उशीर का लागतोय? पहिला तुम्ही कायदा करा की जेणेकरून असा कायदा करा की हिंदू मुलगी मुसलमान संगत लग्नच केली नाही पाहिजे. तुम्ही काही करा, धर्म बसणार नाही, हे करणार नाही. मुळात त्या संविधानांमधनं धर्मनिरपेक्ष हा शब्द वगळून टाका. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष शब्द घातला नव्हता. नंतर इंदिरा गांधींनी येऊन त्याचा धर्मनिरपेक्ष शब्द घातला. त्याच्यामुळे अडचणी येत असेल तर पहिला ते शब्द काढा. कारण की पाकिस्तान आणि हिंदुस्थान हे आपल्या जातीच्या धर्माच्या ह्याच्यावर हे वेगळे झालेले आहेत. म्हणजे हिंदुस्थान हे हिंदूंसाठीच आहे. त्यासाठी हे हिंदू राष्ट्र होऊन हे जे कायदा केला केला पाहिजे लव जिहादचा, की जेणेकरून हिंदू राष्ट्र झालं पाहिजेत आणि हे कायदा झाला पाहिजे, सरकारला मागणी करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने लोटस लॉजच्या इथं आपण आंदोलन करत आहोत. आंदोलन करण्याचा उद्देश काय आहे, तर 15 दिवसापूर्वी आपले एक अल्पवयीन हिंदू मुलगी एक मुसलमानासोबत या लॉजवर आले होते आणि या लॉज मालकांनी त्यांचा आधार कार्ड न घेता अल्पवयीन मुलीला इथं लॉजमध्ये त्यांना रूम दिलं होतं. त्या हॉटेल मालकांनी सर्रासपणे गुन्हेगारी पद्धतीने म्हणजे कायदा सुव्यवस्था त्यांनी बिघडवत आहेत. आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अशा जे 2 नंबरचे धंदे करतात हॉटेल मालक, जे सर्रासपणे आधार कार्ड न घेता लॉजिंगला देतात तासात तास 2 तासासाठी, अशा लोकांना चोपून काढलं पाहिजे. कारण या आणि सोलापुरातल्या सगळं लॉजवांना एक टणकावून सांगतो, कोणी पण मुसलमान मुलगा जर आपल्या हिंदू मुलीला लॉजवर घेऊन आला, त्यांना जर रूम कोणी दिला यापुढं, तर त्या लॉजला आपण आग लावू. आपल्या हिंदू मुलीला जर कोण मुसलमान घेऊन आला, ते लॉज मालकांनी जर त्यांना रूम दिला, त्या लॉजला सरळ आपण आग लावून ठेवू. ते काय कायदा सुव्यवस्था बिघडला तर ते पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आपल्या मुली सुरक्षित राहायला पाहिजे. या जिहाद्यांचा उद्देश एकच आहे, आपल्या हिंदू मुलींना बाटवायचं. खिलजीपासून ते आतापर्यंत अब्दुल या लोकांनी हेच काम करत आहेत, आपल्या हिंदू मुलींना बाटवायचं. आणि या लोकांना सोयीस्कर काम कोण करत आहेत, तर या 4 पैसे कमवण्यासाठी या लॉजवाले करत आहेत. हे हॉटेल लॉज, लोटस लॉज जे आहे ना, हे निमित्त झाला. अशा लोटस लॉज सारखे सोलापुरात अनेक शेकडो लॉज आहेत. अशा सगळ्या लॉजवाल्यांनी आमचं म्हणणं डोक्यात घ्यावं. आपल्या हिंदू मुली जर मुसलमानासोबत आले तर त्यांना रूम देऊ नये. ते अल्पवयीन असो किंवा वय मोठा यांचा 18+ असो, यांना अजिबात रूम देऊ नये. आणि बाकी तुम्हाला व्यवसाय काय करायचा करा, आम्हाला तुमच्या पोटावर आम्हाला पाय ठेवायचा नाही आहे. पण आपल्या हिंदू आणि मुसलमान मुलगी आली, मुसलमान मुलं आलं तर यांना रूम द्यायचा नाही. एवढाच आमचा सकल हिंदू समाजाच्या वतीने लो हॉटेल मालकांना एक विनंती आहे. आणि आपल्या इथं सगळे आंदोलनाला जमलेल्या हिंदू बांधवांना पण एक विनंती आहे, आपण कायदा सुव्यवस्था न बिघडता आपण आंदोलन करूया. कोणी पण आपण कायदा हातात घ्यायचा नाही, पोलीस प्रशासन आपल्या सोबत आहे. आपण शांत पद्धतीने आपण आंदोलन करू. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय शिवराय. मी शिवराज गायकवाड. आज आम्ही बार्शी रोड इथे लोटस हॉटेलच्या समोर आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातून एक अल्पवयीन मुलीवर लैंगिक असा अत्याचार झाला.
त्या जिहादी वृत्तीच्या जे कृत्य केलंय त्या लांडगा लांडा त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. इतक्यात न थांबता की लोटस हॉटेलच्या मुलालाही, लोटस हॉटेलचं जे मालक आहे त्यावरही पोस्को दाखल व्हायला अंतर्गत 34 प्रमाणे त्यांना त्या कायद्याच्या अंतर्गत इतर आरोपी म्हणून त्याला आरोपी करावं. मी सांगू इच्छितो, जे बार्शी रोड आहे हे कुंटल खानाचा व्यावसायिक असा रोड झाला असून हे रोड नाव आणि एरियाचं नाव बदनामी होत आहे. इथं काही नागरिक समूह आहे, त्यांचेही प्रश्न आहे की हे इथे कित्येक पोरीवर अत्याचार होत आहे आणि चार पैशासाठी कुठले आधार कार्ड न घेता कुठे म्हणेल त्या लोकांना इथं लॉजिंग देतात. कित्येक लोकांचं आयुष्य इथं बर्बाद होत आहे आणि हे रेसिडेन्सी एरिया आहे.
काय घटना घडली होती आणि तुम्ही कशासाठी आंदोलन केलं आज?
इथं अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालं, त्या संदर्भात आम्ही पोस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलो आणि असे जिहादी वृत्तीचे हिंदू असून हिंदूला काळा फासण्याचं काम असे लोक करत आहे. हिंदू नसून ते हिंदू भडवा आहेत असं आम्ही सांगू इच्छितो. असे लोक जर आपल्या आई बहिणींच्या अल्पवयीन मुलींना असं जर लॉजिंग दिलं, आम्ही गप बसणार नसून येणाऱ्या काळात हे आंदोलन इथं न थांबता बार्शी रोड आम्ही थांबू. इथं जे वाहतूक आहे ना, बार्शी रोडचं वाहतूक थांबू. आम्ही या प्रशासनाला इशारा देतो, प्रशासन हे जे विचार करून योग्य ते कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर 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 भारत माता की जय, गो माता की जय, वंदे वंदे.
ए भैया.